नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेचा सिल्याबस काय किंवा मुख्य परीक्षेचा सिल्याबस काय हे आपण थोडक्यात बघणार आहोत. सिल्याबस किंवा अभ्यासक्रम, तुम्ही कुठल्याही गोष्टीची तयारी करत असताना तुमच्याकडे सिल्याबसची प्रिंट असली पाहिजे. मुख्य परीक्षेचा सिल्याबस काय, पूर्व परीक्षेचा सिल्याबस काय, याची एक प्रिंट तुमच्या अभ्यासिकेत तुमच्या समोर चिटकवलेली असली पाहिजे की तुमचं टार्गेट तुम्हाला दिसलं असलं पाहिजे की नक्की फिजिक्समध्ये काय करायचंय किंवा फिजिक्समध्ये कुठले सब्जेक्ट येतात किंवा सब्जेक्ट्समध्ये कुठले टॉपिक येतात किंवा पॉलिटीमध्ये कुठले कुठले टॉपिक्स तुम्हाला करायचे किंवा मागच्या राज्यसेवा प्रिलिम्सला याच्यावर क्वेश्चन आले नाही तर ह्या वेळेस जसं आता बघा सायन्सवर एक क्वेश्चन आले होता कंबाईनला की सायन्सचा जो क्वेश्चन होता, हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेलात की वेगवेगळे जे ब्लड असेल किंवा वेगवेगळे सॅम्पल्स असतात ते कोणत्या पिशवीत टाकलेले असतात, असा एक क्वेश्चन होता. तर बघा ते जे हॉस्पिटलमध्ये लावलेलं असतं त्याच्यावरचा एक क्वेश्चन तो कंबाईनला सायन्समध्ये कॉपी पेस्ट झाला होता. तर पुढच्या वेळेस मग समजा त्यांनी तो वेगळा बॅगवर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, तुम्ही त्या पद्धतीने तयारी चांगल्या पद्धतीने करू शकता, हे लक्षात घ्या. पण आता आपण एक बघू शकतो की राज्यसेवा पूर्व परीक्षा सिलेबस काय, जसं आपण बघू शकतो की GS1 अनिवार्य म्हणजे काय रे, तुमचा जो कट ऑफ लागणार GS वर लागणार आहे, म्हणून हा पेपर तुम्हाला महत्वाचा आहे. 2 तास पदवी लेवल आहे. आणि पेपर 2 म्हणजे काय, CSAT, याला काय म्हणतो आपण, CSAT म्हणजे काय, सिव्हिल सर्व्हिस ॲप्टिट्यूड टेस्ट. याच्यावर तुम्हाला घटक क्रमांक 1 ते 5, घटक क्रमांक 6 आणि घटक क्रमांक 7 म्हणजे मराठी आणि इंग्रजी माध्यम जो प्रिलियमचा पेपर असेल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, आता माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की सगळे पेपर मराठीमध्ये होतील, पण एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, MPSC असेही सगळे पेपर हे मराठीत होत असतात, ऑप्शनला इंग्लिश असतं. त्याच्यामुळे तुम्हाला वाटलं की मराठी आणि इंग्लिश, बऱ्याच लोकांचे मला मेसेज आले की सर आता इंग्लिश मीडियम वाले स्टुडंट आम्ही काय करायचं. एक लक्षात घ्या, पेपर पॅटर्न हा मराठी आणि खाली इंग्लिश. तुम्ही वाटतं तर मग ज्या विद्यार्थ्यांना वाटतं त्यांनी मराठीत वाचा आणि ज्यांना वाटतं त्यांनी इंग्लिशमध्ये वाचा, दोन्ही लँग्वेजमध्ये पेपर अवेलेबल असतो, हा लक्षात घ्या. मग इथं बघा मराठी पण असते आणि इंग्रजी पण असते. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे काय, MCQ pattern, याला आपण मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणत असतो, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा पेपर 2 जो असतो तुम्हाला माहिती आहे CSAT हा पेपर क्वालिफाईंग पेपर आहे, याचे मार्क्स पकडले जात नाही. CSAT या विषयाचे मार्क्स पकडले जात नाही. CSAT ला तुम्हाला 200 पैकी 66.66 मार्क फक्त आले पाहिजेत आणि एवढेच मार्क्स तुमचे काउंटेबल असतात. बाकी जो कट ऑफ लागतो हा GS वर लागतो. GS मध्ये कुठले कुठले सब्जेक्ट तुम्ही बघू शकता. GS मध्ये बघा जसं तुम्ही बघू शकता GS मध्ये तुम्हाला काय काय करायचं इथं बघू शकता. जसं GS मध्ये जसं राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय म्हणजे याला आपण करंट अफेअर म्हणतो, भारताचा इतिहास, भारतीय राष्ट्रीय चळवळ, महाराष्ट्राचा, बरोबर, महाराष्ट्र भारत जगाचा भूगोल, महाराष्ट्राचा भारताचा जगाचा सामाजिक म्हणजे जॉग्राफी. पुढे जाऊया, जसं भारत आणि महाराष्ट्र, राज्यशासन, प्रशासन, संविधान, राजकीय, पंचायत राज, नगर प्रशासन, सार्वजनिक धोरण, हक्कविषयक, आर्थिक सामाजिक विकास, शाश्वत विकास, दारिद्र्य समावेशन, लोकशाही, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम, पर्यावरण, पारिस्थितिक, जैवविविधता, हवामान बदल, बरोबर, आणि सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानमध्ये फक्त याच्यामध्ये तुमचं फिजिक्स येतंय, केमिस्ट्री येतंय, बायो येतंय, परत याच्यात बॉटनी येते, याच्यात झुलॉजी येते, परत याच्यात हायजेनिक आरोग्यशास्त्र येते, हे लक्षात घ्या. हे सगळे सब्जेक्ट तुम्हाला प्रिलिमला खूप महत्वाचे. GS मध्ये तुम्हाला history, geography, polity, economics, science, पर्यावरण आणि सात हे सब्जेक्ट मॅथ्स रिझनिंगचा सब्जेक्ट हा तुमचा CSAT मध्ये जातो, तो प्रिलिम मध्ये येत, GS मध्ये येत नाही, हे लक्षात घ्या. हे सब्जेक्ट तुम्हाला करायचे. त्याच्यानंतर बघा पुढे जाऊया. CSAT मध्ये काय काय पेपर 2 मध्ये तुम्हाला काय आकलन म्हणजे काय, पॅसेज, संवाद कौशल्य, तर्कशुद्ध, याला आपण म्हणतो डिसिजन मेकिंग आणि मॅथ्स आणि रिझनिंग. मॅथ्स आणि रिझनिंग हे तुम्हाला थोडंसं हाय लेवल विचारलेलं असतं. तुमचं बेसिक चांगलं असेल तर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने तयारी करू शकता. जसं याच्यामध्ये बघा रिडिंग कॉम्प्रिहेन्शनचा जो भाग असतो याला तुम्हाला जवळपास 50 क्वेश्चन असतात. डिसिजन मेकिंगला तुम्हाला याच्यात 5 क्वेश्चन असतात आणि मॅथ्स आणि रिझनिंग दोघं मिळून याच्यावर तुम्हाला 25 क्वेश्चन असतात. असे टोटल तुमचे किती क्वेश्चन तयार होतात तिथं 80 क्वेश्चन तयार होतात. 50, 5, 75 आणि 5, जवळपास 80 क्वेश्चन. एका क्वेश्चनला तुम्हाला किती मार्क आहे? 2.5. असे टोटल 200 मार्काचा हा पेपर असतो, हे लक्षात घ्या. CSAT तुम्हाला 80 क्वेश्चन असतात आणि GS ला तुम्हाला 100 क्वेश्चन असतात, हे समजून घ्या. एका क्वेश्चन 2.5 असे टोटल 200 मार्क होत असतात. रिडिंग कॉम्प्रिहेन्शन बी चांगली तयारी केली तर तुम्ही CSAT pass होऊ शकतात, हे लक्षात घ्या. पुढे जाऊया. जसं याच्यात बघा सगळे पेपर प्रिलिम ही तुमची पूर्ण MCQ pattern आहे, त्याच्यामुळे याच्यात तेच सांगितलेलं. पुढे जाऊया. हा राज्यसेवा मुख्य परीक्षा बघा, लेखी परीक्षा, जसा हा पॅटर्न तुम्ही लेखी परीक्षा किती मार्काची, टोटल 1750 मार्काची. ही कशी प्रश्नपत्र संख्या किती इथं 9. ही पूर्ण परीक्षा कशी असणार, ही पूर्ण परीक्षा रिटर्न फॉर्मॅटमध्ये असणार आहे, पूर्ण रिटर्न सगळे पेपर तुम्हाला लिहायचे 1750. आणि मुलाखत आणि याला इंटरव्ह्यू मध्ये हा किती मार्क, 275. असे फायनल एक्झाम. जसं तुम्हाला सांगितलं प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू. प्रिलिमचे मार्क्स काउंटेबल नसतात, पूर्व परीक्षा फक्त आपल्याला पास करायची, त्याचे मार्क्स पकडले जाणार नाही. मग यामध्ये मेन्स आणि इंटरव्ह्यू तुमचं मेन्स किती मार्काची 1750, इंटरव्ह्यू किती मार्काचा आहे 275. असे फायनल एक्झाम किती होते 2025. आता इयर कोणतं चालू आहे रे 2025, लक्षात ठेवा. फायनल एक्झाम किती मार्काची असते 2025 मार्काची असते. तसं तुम्ही याच्यात बघू शकतात. मराठी इंग्रजी 300-300 मार्काचे फक्त क्वालिफाईंग सब्जेक्ट आहे, 3-3 तास वेळ तुम्हाला दिलेला आहे. पुढे गुणवत्तेसाठी म्हणजे हे काउंटेबल आहेत, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की हे मार्क्स पकडले जातील. तसं याच्यामध्ये बघा निबंध हा 250 मार्काचा आहे, सामान्य अध्ययन 1, 2, 3 हे पेपर तुम्हाला दिलेत. पेपर क्रमांक 3 ते 7 हे मराठी किंवा इंग्रजीमध्ये देण्याचा पर्याय उपलब्ध आहे. म्हणजे 3 ते 7, म्हणजे 3 ते 7 म्हणजे तुम्ही बघू शकता 3 पासून तर 7 पर्यंत. म्हणजे GS चे जे पेपर आहेत ते तुम्ही बघा बेसिकली मराठी आणि इंग्रजीमध्ये पण देऊ शकतात. म्हणजे तुम्ही चॉईस करा की तुम्हाला कुठली लँग्वेज पाहिजे. तुम्ही समजा प्रिलिम्सला फक्त मराठी घेतलं तर तुम्हाला सगळे पेपर मराठीत येतील, तुम्ही इंग्रजी घेतलं तर सगळे पेपर तुम्हाला इंग्लिशमध्ये येऊ शकतात, बरोबर. वैकल्पिक विषय ज्या मराठी इंग्रजी माध्यम नमूद केलं त्याच भाषेतून एक तर मराठी एक तर इंग्रजी, म्हणजे तुम्ही तुमची लँग्वेज चॉईस करा, बरोबर. मुख्य परीक्षा ऑनलाईन अर्ज पेपर लिहिण्याचे माध्यम निवडावे लागेल, बरोबर, त्यानुसार तुम्हाला पेपर येतील. मग जसं बघा आता पेपर 300 गुणांसाठी मराठी भाषेला काय काय असणार आहे याच्यात तुम्हाला सगळं सांगितलेलं, याच्यात तुम्हाला निबंध लेखन असणार आहे, सारांश लेखन असणार आहे, त्या पद्धतीची तयारी तुम्हाला याच्यात करायची. जसं पेपर 4 मध्ये बघा 250 सामान्य ज्ञान एक आहे, याच्यामध्ये तुम्हाला भारतीय वारसा, संस्कृती, इतिहास, जागतिक भूगोल, महाराष्ट्र याचा अभ्यास करायचा आहे.
जसं पेपर 2 हा तुमचा काय पॉलिटीमध्ये भारतीय राजकारण याच्यामध्ये येतंय पॉलिटी. जसं पेपर GS 3 मध्ये तुम्हाला इकॉनॉमिक्स आहे, सायन्स, टेक आणि बायो आपलं बेसिकली पर्यावरणाचा अभ्यास करायचा. जसं आपण पेपर 7 म्हणजे काय GS 4 ethics integrity, याला आपण म्हणतो नीतिशास्त्र, सचोटी आणि अभियोग्यता, याचा भाग इथं तुम्हाला सांगितलेला आहे. आणि पेपर 8 जसं वैकल्पिक विषय ऑप्शनल, तुम्ही ऑप्शनल विषयांच्या आधी बघा जसं सायन्स कृषी घेऊ शकतात, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, याच्यामध्ये टोटल बघा तुम्हाला नाही म्हटलं तरी 26 सब्जेक्टचे ऑप्शनल तुम्हाला दिलेले. याच्यामध्ये बघा मानवशास्त्रामध्ये तुम्हाला कुठले कुठले असणार, पेपर 1 ऑप्शनलचा सिलेबस दिलेला हा खाली सगळा, टोटल ऑप्शनल तुम्हाला 26, मग 26 ऑप्शनल पैकी तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही चॉईस करा. असं थोडक्यात मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम हा तुम्हाला मी इथं सांगितलेला आहे. तशी या PDF मी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. म्हणून थोडक्यात राज्यसेवेचा प्रिलिमचा जो प्रिलिम ही 400 मार्काची आहे, त्याच्यात GS आणि CSAT, CSAT marks पकडले जात नाही, फक्त GS वर तुमचा कट ऑफ लागत असतो. GS मध्ये तुमचं history, geography, polity, economics, science, पर्यावरण हे सब्जेक्ट खूप महत्वाचे आहेत. जसं CSAT मध्ये तुम्ही फक्त RC म्हणजे रिडिंग कॉम्प्रिहेन्शन आणि मॅथ्स केलं तुम्ही क्वालिफाईड होऊ शकतात. आणि नंतर पुढचा जो भाग येतो राज्यसेवेची मुख्य परीक्षा 2025 ची पॅटर्नची सब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे, सगळं रायटिंग प्रॅक्टिस आहे, 1750 मार्काची परीक्षा आहे, त्याच्यात टोटल 9 सब्जेक्ट आहेत. तर पेपर 1 आणि पेपर 2 300-300 मार्काचे मराठी आणि इंग्रजी. मराठीचा पेपर हा फक्त मराठीत असेल, इंग्लिशचा पेपर फक्त इंग्लिशमध्ये असेल, हे लक्षात घ्या. की तुम्हाला 300 पैकी फक्त 75 मार्क घ्यायचे, क्वालिफाईंग सब्जेक्ट, याला मार्क्स पकडले जाणार नाही. पेपर 3 ते 7 जे असणार आहे GS 1, GS 2, GS 3 आणि GS 4. जसं GS 1 मध्ये तुम्हाला याच्यामध्ये हे तुम्ही मराठी किंवा इंग्लिश लँग्वेजमध्ये पण चॉईस करू शकतात, ते फॉर्म भरताना तुम्ही चॉईस करा. आणि नंतर 8 आणि 9 म्हणजे पुढे गेला तर तुम्ही तुमचा ऑप्शनल सब्जेक्ट येतोय, ऑप्शनल सब्जेक्टमध्ये तुम्ही कुठला पण एक ऑप्शनल चॉईस करा. पेपर 1 त्याच्यात एक असतो, पेपर 2 असतो आणि नंतर शेवटचा असतो एसे रायटिंग. असे टोटल तुमचे 9 सब्जेक्ट असणार आहे. जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, पहिले पेपर 2, GS चे 2, 6, त्याच्यात तुमचा एसे रायटिंग 7 आणि ऑप्शनलचे पेपर 1, पेपर 2, 8 आणि 9 असे 9 सब्जेक्टची तयारी तुम्हाला करायची विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या. टोटल मुख्य परीक्षेसाठी 9 पेपर आहेत, त्याच्यात 2 पेपरचे मार्क्स पकडले जाणार आहेत, तर 7 पेपरचे मार्क्स पकडले जातील, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर 275 मार्काचा मॉक इंटरव्ह्यू किंवा आपण त्याला मुलाखत व्यक्तिमत्व चाचणी असणार आहे. असे 1750 आणि 275 2025 मार्काची फायनल एक्झाम होईल. प्रिलिमचे मार्क्स कुठेही पकडले जात नाही, याच्यात तुमचा कट ऑफ लागणार आहे. तर सगळी माहिती ही जी तुम्हाला प्रिलिमला भरायची म्हणून भरत असताना खूप काळजीने भरा, ऑप्शनल टाकताना विचार करून टाका, हे लक्षात घ्या. मला तुम्हाला ह्या व्हिडिओ मध्ये मात्र हेच तुम्हाला सांगायचंय, हे लक्षात घ्या. बाकी काही टेन्शन घेऊ नका. काही डाऊट असेल तर तुम्ही माझ्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. फॉर्म भरताना तुम्हाला सगळी सविस्तर माहिती Deore Academy भेटेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही फॉर्म भरताना, अभ्यास करताना किंवा कुठल्याही गोष्टी काही टेन्शन घेऊ नका, प्रामाणिकपणे अभ्यास करा. 100% तुम्ही मेहनत करत असणार तर एक दिवशी तुम्हाला यश भेटणारच आहे, हे लक्षात घ्या. म्हणून आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या Deore Academyच्या सब्जेक्टिव्ह पॅटर्नच्या बॅचेस आपण स्टार्ट करत आहोत. याच्यामध्ये तुम्हाला फक्त रायटिंग प्रॅक्टिस कशी करायची याची सेपरेट बॅच पण आपण सुरू करणार आहोत. आणि त्याच्यानंतर कंबाईन ग्रुप बी, ग्रुप सीच्या पण आपण बॅचेस स्टार्ट केलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी Deore Academy ला MG रोडला तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऍडमिशन घेऊ शकतात. काही डाऊट असेल तर तुम्ही 9423383069 या नंबरला कॉन्टॅक्ट करा. परत एकदा सांगतो, 9423383069 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला कुठल्याही काही स्पर्धा परीक्षेबद्दल काही माहिती अवेलेबल असेल मी तुम्हाला पाठवण्यासाठी 100% मदत करेल. तुम्हाला फॉर्म भरण्यापासून तर सिलेक्शन होईपर्यंतचा सगळा मार्ग हा तुमच्याकडून अवेलेबल <coughs> Deore Academy तुम्हाला भेटू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थांबूया विद्यार्थी मित्रांनो. Thank you very much.